काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला काँग्रेसच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला. राजीनाम्यानंतर माध्यमांशी बोलताना जेव्हा त्यांना विचारलं गेलं की यानंतर काय करणार आहात, तेव्हा काहीच ठरलं नाही असं त्यांनी सांगितलं. भाजपची कार्यप्रणाली आपल्याला माहीत नाही असंही ते म्हणालेले. दोन दिवसात आपला पुढचा निर्णय जाहीर करू असंही तेव्हा त्यांनी सांगितलं होतं. त्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या औरंगाबाद दौऱ्यादरम्यान अशोक चव्हाणांचा भाजप पक्षात प्रवेश होणार आहे अशी चर्चा होऊ लागली. बारा तारखेचा दिवस या चर्चेत गेला, जवळजवळ दिवसभर ही चर्चा सुरू होती. पण तेरा तारखेला सकाळी आलेल्या बातमीने या चर्चेला फुल स्टॉप लागला. अशोक चव्हाण आजच भाजप पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत अशी माहिती समोर आली. त्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे आणि देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत पत्रकार परिषद घेऊन अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. पण अशोक चव्हाण हे राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांच्या पक्षप्रवेशावेळी भाजपचे वरिष्ठ नेते तिथे हजर असतील, मोठी सभा घेतली जाईल आणि तिथे अशोक चव्हाण आपली भूमिका मांडतील अशी चर्चा होती. केंद्रीय मंत्री अमित शाह यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश व्हावा अशी खुद्द अशोक चव्हाणांचीच इच्छा होती, पण ती इच्छा पूर्ण होऊ शकली नाही. अशोक चव्हाणांना मोठी सभा घेऊन पक्षप्रवेश करता आला नाही. त्यामागचं नेमकं कारण काय असेल? अशोक चव्हाणांचा पक्षप्रवेश तातडीनं का केला गेला असेल? राज्यसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आजचा हा पक्षप्रवेश झालाय, कारण राज्यसभा निवडणुकांसाठी भाजपला महाराष्ट्रातली उमेदवारांची यादी जाहीर करायची आहे. अर्थातच अशोक चव्हाणांना सुद्धा राज्यसभेची उमेदवारी दिली जाऊ शकते असं म्हटलं जातंय. उत्तर प्रदेशसह राज्यातल्या भाजप उमेदवारांच्या याद्या राज्यसभेसाठी प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत, पण महाराष्ट्राची यादी अद्याप वेटिंगवरच आहे आणि आता राज्यसभेचा अर्ज भरण्यासाठी दोनच दिवस शिल्लक आहेत. त्यामुळे अशोक चव्हाण उद्याच राज्यसभेचा अर्ज भरणार आहे अशी चर्चा होतीये. अशोक चव्हाण यांचा आज भाजपत प्रवेश झाला, त्यानंतर संध्याकाळी भाजपकडून राज्यसभा उमेदवारांची यादी जाहीर केली जाऊ शकते आणि त्यामध्ये अर्थातच अशोक चव्हाण यांचं सुद्धा नाव असण्याची शक्यता व्यक्त केली जाते. आणि यासाठीच अशोक चव्हाण यांनी आजच स्थानिक भाजप नेत्यांच्या उपस्थितीत भाजपत प्रवेश केला असेल असं सुद्धा म्हटलं जात आहे. शिवाय आदर्श घोटाळ्याची फाईल अजून बंद झालेली नाही, त्यामुळे अशोक चव्हाणांनी तातडीने भाजपमध्ये प्रवेश करण्यामागचं हे सुद्धा एक कारण आहे का अशी सुद्धा चर्चा होत होती. त्यावर अशोक चव्हाणांनी भाजपमधील पक्षप्रवेशावेळी भाष्य केलं. ते असं म्हणाले की आदर्शचा निकाल आमच्या बाजूने लागलाय, आदर्श घोटाळा प्रकरणातील दबावामुळे हा पक्षप्रवेश केलेला नाही असं त्यांनी बोलताना स्पष्ट केलं.
आदर्श घोटाळ्याचं आता काय झालं?
अशा प्रतिक्रिया संजय राऊत असतील किंवा
हा उशिरा आला प्रश्न, पहिलाच यायला पाहिजे. असं आहे काय?
अरे भाई, जवाब तो सुनो यार, आप एक आदमी प्रश्न पूछते हो और जवाब भी सुनते नहीं हो.
तर असं आहे, हा हा प्रश्न हायकोर्टामध्ये आमच्या बाजूने निकाल लागलेला आहे. अपीलमध्ये काही एजन्सीज गेलेल्या आहेत. ठीक आहे, लिगल प्रोसेस जी आहे ती फॉलो होईल. पण हा एक राजनीतिक ऍक्सिडेंट म्हणावा लागेल, मला एवढंच म्हणायचं आहे. आणि I face enough of that. मला वाटतं की फार काही चिंतेचा विषय वाटत नाही.
शिवाय अमित शाह यांचा महाराष्ट्र दौरा रद्द झाल्याचीही शक्यता व्यक्त केली जाते. त्यामुळे त्यांच्या दौऱ्यादरम्यान होणारा पक्षप्रवेश अगोदरच घेतला गेलाय असंही एक कारण समोर येत आहे. आपल्या राजीनाम्यानंतर त्यांना जन्मापासून ज्या पक्षात होतात त्या पक्षाने आपल्या वडिलांना दोनदा मुख्यमंत्री केलं, आपल्याला दोनदा मुख्यमंत्री पद दिलं, तो पक्ष सोडून जावासा का वाटला असाही सवाल केला गेला. तेव्हा ते म्हणाले की प्रत्येक गोष्टीसाठी कारण असू शकत नाही. पक्षातील अंतर्गत बाबींचा उल्लेख मला करायचा नाहीये, माझा कोणावरही राग नाहीये. अशोक चव्हाणांनी काल म्हणजे बारा तारखेला ही प्रतिक्रिया दिली होती. पण त्यानंतर Lokmat वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी काँग्रेसमध्ये का नाराज होते याचं स्पष्टीकरण दिलंय. ते असं म्हणाले की प्रदेश काँग्रेसच्या कारभारात समन्वयाचा पूर्ण अभाव होता. कोणाचं ऐकायचं नाही, मनाचं करायचं असं चाललं होतं. पक्ष जिंकावा यासाठी कोणतेही नियोजन होत नव्हतं. अशा शब्दात अशोक चव्हाण यांनी राजीनाम्यानंतर Lokmatशी बोलताना खंत व्यक्त केली होती. अशोक चव्हाण यांनी काँग्रेसमधील राजीनामा दिल्यानंतर Lokmatशी संवाद साधला आणि त्यात प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या कार्यशैलीवर त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली होती. ते असं म्हणालेले की निवडणूक जिंकण्याच्या दृष्टीने कोणतीही तयारी पक्षात दिसत नव्हती. प्रदेशाध्यक्षांनी सर्वांचं ऐकून पुढे जायचं असतं. लोकसभेची लढाई आपण जिंकणार कशी असा प्रश्न माझ्यासह अनेकांना पडला होता. त्या दृष्टीने चर्चा अंमलबजावणीसाठी होत नव्हती. राजकीय व्यवस्थापन दिसत नव्हतं. आताची वेळ ही रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याची, लोकांचे प्रश्न तडीस लावण्याची असताना पक्षांतर्गत प्रशिक्षण वगैरे चाललं होतं. या सगळ्या कार्यशैलीबद्दल मी बोललो, सूचना केल्या, पण त्याची दखल घेतली गेली नाही. शेवटी किती वाट पाहायची, टीमवर्क दिसतच नव्हतं, अशी प्रतिक्रिया अशोक चव्हाण यांनी Lokmat वृत्तपत्राशी बोलताना दिलेली आहे. त्यानंतर भाजपमध्ये पक्षप्रवेश करताना सुद्धा त्यांनी प्रतिक्रिया दिली. ते असं म्हणाले की महाराष्ट्राच्या राजकारणाची वेगळी परंपरा आहे. आम्ही एकमेकांविरोधात असून सुद्धा एकमेकांना साथ दिली आहे. आज मी माझ्या आयुष्यातली नवीन सुरुवात करतोय. मी आज भाजप पक्षामध्ये प्रवेश करतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली त्यांची स्फूर्ती प्रेरणा घेऊन देशात राज्यात काम करता आलं पाहिजे. राज्याच्या देशाच्या प्रगतीमध्ये आपलं योगदान दिलं पाहिजे. या प्रामाणिक भूमिकेतून मी या पक्षामध्ये प्रवेश करत आहे असं त्यांनी स्पष्ट केलंय.
लोकसभा निवडणुकीत राज्यातल्या अठ्ठेचाळीस पैकी किमान चाळीस जागा जिंकण्याचं लक्ष भाजप प्रणित महायुतीनं समोर ठेवलंय. अशोक चव्हाणांबरोबर नंतर काँग्रेसचे बडे नेते लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजपमध्ये गेले तर अर्थातच मोठा फायदा पक्षाला होणार आहे. चव्हाण यांच्यासोबत येत्या दोन तीन दिवसांमध्ये काही काँग्रेस आमदार भाजपमध्ये जातील असं सुद्धा म्हटलं जात आहे. त्या परिस्थितीत या आमदारांना आमदारकीचा राजीनामा द्यावा लागणार आहे. त्यामुळे आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या एका मोठ्या घटनेनंतर आणखी काय काय घडतं, त्याचे पडसाद राजकारणावरती आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये कसे पडतात हे सगळंच पाहण्यासारखं असेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा. इतर कुठल्या विषयांवरती तुम्हाला एक्सप्लेनर पाहायला मिळतील हे सुद्धा आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.